नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण डाळ पालक थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. मस्त असा डाळ पालक होतो, अगदी खमंग अशी याची चव येते. तर चला बघूया कसा करायचा आहे ते. तर इथे मी पालक घेतले, बघू शकता तुम्ही, असं छान पालक निवडून घेतला, पानं फक्त पानं घेतलेत पालकाची आणि स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेत. आता याला चिरून घ्यायचं आहे बारीक, जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम बारीक असं आहे बघा, बघू शकता तुम्ही. एक जुडी पालकाची घेतली होती, पानं फक्त घेतली आणि याला छान चिरून घेतले. आता आपण शिजवून घ्यायचं. तर इथे मी मसुराची डाळ वापरली, तुम्हाला जर तुरीची डाळ वापरायची असेल ती वापरली तरी चालेल, पण मसुराची डाळ तशीही पचायला थोडीशी हलकी आहे, तुरीची डाळ थोडीशी पित्त वाढवणारी आहे, त्यासाठी मी इथे मसुराची डाळ घेतली. आणि आता हा पालक तर त्याच्यातच घालायचा आहे. डाळ पालक एकदा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला मस्त असं. तर कुकरला मी एक तीन चार शिट्ट्या करून घेणार आहे. तुमच्या कुकरला किती शिट्ट्या होतात त्याप्रमाणे तुम्ही असं शिजवून घ्या. तर आता त्याच्यातच मी एक बटाटा घातला आहे. तर पालकामध्ये बटाटा घालून तुम्ही एकदा पालक करून बघा, मस्त असा हा बटाटाही लागतो त्या पालकातला आणि भाजीलाही छान चव येते. तर इथे एक मोठा टोमॅटो घेतला, एक बटाटा घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्यात, थोडीशी हळद घातली, थोडंसं हिंग घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं. अगदी पाणी याच्यात जास्त घालायचं नाही, अगदी एक वाटीभर पाणी घालायचं आणि याला तीन ते चार शिट्या करून घ्यायच्या आहेत. आता एक तीन चार शिट्या करून घेतल्या, बघू शकता तुम्ही सगळं मस्त असं शिजलंय. आता बटाटा जो आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे सगळं जे आहे ते बारीक असं मॅश करून घ्यायचं. तुम्ही रवीनी करून घ्या किंवा असंच मॅशर आहे तुमच्याकडे असेल तर त्याने करून घ्या किंवा चमच्याने असं बारीक असं करून घ्यायचं. तसंही काय होतं, मिक्सरला लावले, कुकरला लावल्यामुळे छान असं हे शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. फक्त टॅमॅटो जो आहे तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तसे मसुराची डाळ पटकन मऊ होते. तर आता आपण फोडणीला सुरुवात करायची. तर कढईमध्ये तेल घेतलं, अगदी एक चमचाभर तेल घालायचं आणि एक चमचाभर तूप घालायचं. तुपामुळे मस्त अशी चव येते या पालकाला, त्यासाठी तूप अवश्य घाला. एक छोटा चमचा तूप घातलं आणि आता गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची एक अर्धा चमचा, जिरे घालायचे अर्धा चमचा.
खडा मसाला घातला आहे, अगदी तुमच्याकडे जो असेल तो वापरा. मी मसाला वेलची, थोडीशी लवंग घातली, एक दोन तीन लवंगा घातलेले, थोडीशी दालचिनी घातली आणि आता एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेले आहेत. तुम्ही कुटूनही घालू शकता, मिक्सरला लावून बारीक करून घालू शकता, पण ह्या डाळीमध्ये लसूण असा थोडासा जाडसर केला की दाताखाली खूप छान असा कुरकुरीत लागतो. लसूण मात्र छान अगदी परतून घ्या. आणि आता याच्यामध्ये एक छोटा बारीक कांदा चिरून घेतला आहे, अगदी मध्यम आकाराचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतला आहे. आता फोडणी करायची आहे छान अशी. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण आधी लसूण आणि कांदा एकत्र घालू नका, लसूण आधी परतून घ्या आणि मग कांदा परता. आता याच्यामध्ये जो बटाटा आपण शिजवून ठेवला होता बाजूला तो घालून बटाटाही तेलात छान खमंग असा परतून घ्यायचा. थोडासा जाड असेल, मोठा असेल तर बारीक करून घ्या, अगदी जाड मोठा ठेवू नका किंवा एकदम बारीकही करायचा नाही. आता याच्यामध्ये मी धन्याची पुडं, जे धने आहेत ते बारीक असे थोडेसे खरडून घेतलेले आहेत आणि ते घालते, कारण स्वादासाठी आपण दुसरं काहीच घालणार नाही. काश्मीरी मिर लाल मिरची पावडर आहे, फक्त कलरसाठी वापरली मी, तिखट नाही अजिबात. आणि आपण भाजी शिजवताना, डाळ भा भाजी शिजवताना दोन मिरच्या घातल्या होत्या, तेवढंच तिखट आहे. तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही थोडेसे जास्त मिरच्या घाला. हे फक्त कलरसाठी मी लाल काश्मीरी मिरची पावडर वापरली. आणि आता शिजवून घेतलेली डाळ आणि पालक आहे, घोटून घेतली छान, बघू शकता तुम्ही. आता याच्यात फोडणीत घालायची आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं. रंग बघा मस्त असा सुरेख रंग दिसतोय, अगदी हॉटेलमध्ये मिळते ना अगदी तशीच दिसतेही आणि खायलासुद्धा तशीच लागते. एकदा नक्की करून बघा, खूप छोट अगदी झटपट होणारी आहे. मीठ घालायचं चवीनुसार आणि आपले डाळ पालक तयार. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, डब्याला देऊ शकता, दुपारच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला कधीही करा. हे अजिबात तुमच्या पोटाला बाधणार नाही, कारण आपण याच्यामध्ये मसुराची डाळ घातलेली आहे, पालक तर पौष्टिक आहेच. फक्त आपण बटाटा घातला आहे तोही थोडीशी ग्रेव्ही जास्त होण्यासाठी किंवा बटाटा अशा ह्या पालकाच्या भाजीमध्ये खूप छान लागतो, मला तरी आवडतो म्हणून मी वापरला आहे. तुम्हाला नसेल वापरायचा, नाही वापरला तरी चालेल, किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही वाटाणासुद्धा वाफवून घालू शकता, फक्त तो वेगळा वाफवून घ्या आणि मग घाला, कारण आपण डाळ पालक जो आहे तो आपण रगडून घेतो, मॅश करतो त्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.